लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा गगनभेदी घोषणा देत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव काल संपूर्ण नाशिक शहरातच मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नाशिक शहरातील कॉलेज रोड येथे शिवछत्रपती युवा प्रतिष्ठान युवक मित्र मंडळाच्या वतीनं कृषीनगर चौक या ठिकाणी पहिल्यांदाच यंदाच्या वर्षी शिवजयंती साजरी करण्यात आली. तब्बल 51 फूट आई तुळजाभवानी मातेचा भव्य देखावा आणि अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा साकारण्यात आलेला होता. यश खैरे आणि विकास सिंह यांच्या संकल्पनेतून हा भव्य दिव्य सोहळा साकारण्यात आला. दरम्यान हा भव्य दिव्य देखावा पाहण्यासाठी रात्री उशिरापर्यंत शिवप्रेमींची प्रचंड गर्दी उसळली होती. अनेकांना या अश्वारूढ पुतळ्यासमोर तसेच आई तुळजाभवानी मातेच्या समोर फोटो काढण्याचा मोह आवरला नाही. दरम्यान याचवेळी आयोजकांच्या वतीनं या ठिकाणी एक आगळीवेगळी स्पर्धा देखील आयोजित करण्यात आलेली आहे. रील्स सुपरस्टार स्पर्धा आणि सेल्फी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या स्पर्धेतील प्रथम विजेत्यास तब्बल 2.75 लाख रुपये किमतीची नवी कोरी बुलेट बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. दरम्यान या स्पर्धेबद्दल सविस्तर माहिती आयोजक यश खैरे आणि विकास सिंह यांनी नाशिक न्यूजशी बोलताना दिली.
जय शिवराय. आज आमच्या मंडळातर्फे शिवछत्रपती युवा प्रतिष्ठानतर्फे भव्य रील स्पर्धा ठेवण्यात आलेली आहे. संध्याकाळी ढोल पथक आणि भव्य वादन पण ठेवलेलं आहे. आतिषबाजी पण आमच्याकडून आणि जे पण काही उपक्रम चांगले घेता येऊ शकतात त्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. तरी सगळ्यांनी या गोष्टीचा, या देखाव्याचा आनंद घ्यावा अशी आमची विनंती आहे सगळ्यांना.
जय शिवराय. मी विकास सिंग आणि माझे मित्र यश खैरे, आम्ही शिवजयंतीचं आयोजन हे कृषीनगर कॉलेज रोडला केलेले आहे आणि आम्ही भव्य 51 फुटाचा आई तुळजाभवानी मातेचा देखावा सुद्धा इथे सादर केलेला आहे. मी सगळ्यांना निवेदन करतो की सगळ्यांनी यावे आणि आम्ही एक कॉम्पिटिशन ठेवलेली आहे, सेल्फी आणि रील कॉम्पिटिशन. त्याच्यात सर्वात जास्त व्ह्यू ज्या ज्या व्यक्तीला असेल, पण तो रील स्टार नकोय असा व्यक्ती, म्हणजे एकदम मध्यम नॉर्मल व्यक्ती, आणि जर त्याच्या व्ह्यू त्याला सर्वात जास्त व्ह्यू ज्या व्यक्तीला मिळेल त्याला आम्ही बुलेट गिफ्ट करणार आहे. ती गाडी आहे तिथे उभी आहे आणि ही आपली स्पर्धा आहे, बघू शकता इथे. आणि सेल्फी घेऊन टॅग करायचं आहे या अकाउंटला, यश खैरे आणि कोडिंग शिको या अकाउंटला आपल्याला टॅग करायचं आहे. आणि आम्ही ते जे विनर्स असतील त्यांना 1-2 दिवसाचा वेळ देऊ, त्याच्यात सर्वात जास्त व्ह्यूज ज्याला असतील त्यांना आम्ही ती बुलेट देणार आहोत.
जय शिवराय, जय जिजाऊ.
जे मंडळाने सगळ्या पदाधिकाऱ्यांनी जे कष्ट घेतलेले आहे, आज त्याचं फळ इथं दिसत आहे. एकदम प्रथम वर्ष आहे तरी एकदम उत्सुकतेने इथं प्रतिसाद आम्हाला मिळाला. तर दरवर्षी आम्ही भव्य दिव्य असेच देखावे उभे करत राहू. आमचे सहकारी मित्र विकास सिंग सर, मी यश खैरे, निलेश दुबे, केतन भामरे, साहिल दामोदरे आणि नायर हे असे आम्ही सहकार्य मिळून इथं सगळा देखावा सादर केला आहे. तरी सगळ्या शिवभक्तांना विनंती की जास्तीत जास्त शिवभक्तांनी इथं स्पर्धेत भाग घ्यावा आणि आपली उपस्थिती इथं दाखवावी. जय शिव.
या स्पर्धेचे तसेच शिवजयंती सोहळ्याचे आयोजक यश खैरे, विकास सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाचे निलेश ठुबे, साहिल दामोदरे, गौरव खैरे, हर्षल सोनवणे, किरण शिरसाट, प्रतीक पगार, हिमांशू ताडे, अनिश नायर, प्रथमेश जाधव, प्रतीक पगार, दीपू पाठक, शुभम जायभावे यांच्यासह इतर पदाधिकारी यांनी या स्पर्धेसाठी विशेष असे परिश्रम घेतलेले आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.